वार दिनांक 23 मार्च 2025 रोजी विठ्ठल तुपे नाट्यगृह, हडपसर येथे ध्येय प्रकाशन अकॅडमीचे संस्थापिका अर्चना शेंडगे व अध्यक्ष सुदाम शेंडगे सर तसेच उपजिल्हाधिकारी ज्योती कदम, अधिकारी सहाय्यक पोलीस अनिकेत थोरात, आयुक्त राहुल आवारे, आमदार चेतन दादा तुपे आदी मान्यवरांच्या हस्ते निलेश विटेकर यांना राज्यस्तरीय ध्येय-रत्न पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. निलेश विटेकर यांना पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर त्यांनी आपले मत व्यक्त करताना बोलले, एकच विकास, विद्यार्थी विकास. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर विचारवंतांचा वारसा डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची स्पर्धात्मक तयारी उत्कृष्ट व्हावी, तसेच महाराष्ट्राची शैक्षणिक उंची वाढवण्यासाठी ध्येय प्रकाशन अकॅडमी अहोरात्र काम करून महाराष्ट्र शैक्षणिकदृष्ट्या देशात पहिला आला पाहिजे व भविष्यात भारतीय प्रशासकीय सेवेत देशपातळीत महाराष्ट्र देशात अग्रेसर राहिला पाहिजे. त्यासाठी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ध्येय प्रकाशन अकॅडमी नेहमी पुढे राहील, असे आवाहन निलेश विटेकर यांनी केले. निलेश विटेकर, जनशक्ती, ahamadnagar.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.